नमस्कार. या किल्ल्याचे नाव आहे rajmachi. Rajmachi किल्ला महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळ सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. सातवाहन राजवटीत उभारलेला हा किल्ला नंतर मराठ्यांनी बळकट केला. या किल्ल्याला दोन महत्त्वाचे बालेकिल्ले आहेत, श्रीवर्धन आणि मनरंजन. किल्ल्यावरून डोंगररांगा आणि हिरवेगार सुंदर नजारे दिसतात. rajmachi ट्रेकसाठी प्रसिद्ध आहे. लोणावळा आणि कर्जत येथून किल्ल्यापर्यंत पोचण्याचे मार्ग आहे. हा मध्यम श्रेणीचा ट्रेक असून जंगल, धबधबे आणि निसर्गरम्य दृश्यांनी भरलेले आहे. किल्ल्याजवळ कोंढाणे लेणी आहे. तिथे प्राचीन बौद्ध शिल्पकला पाहायला मिळतात. पावसाळ्यात राजमाचीला भेट देणे सर्वोत्तम असते. हिरवेगार निसर्ग सौंदर्य आणि ऐतिहासिक वारसा अनुभवण्यासाठी rajmachi एक अद्वितीय ठिकाण आहे. जय शिवराय.